नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं MasterClassA one या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण रोमन संख्या चिन्हे व त्यांचे नियम बघणार आहोत. तर बघा, यामध्ये तुम्हाला रोमन चिन्हे आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे एक ते दहापर्यंत दाखवण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने एक ते दहाचे अंक लिहितात. यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला रोमन संख्या चिन्ह आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह यामध्ये एकाला आय, पाचाला व्ही, दहाला एक्स, पन्नासला एल, शंभरला सी, पाचशेला डी, हजारला एम अशा पद्धतीचे चिन्ह वापरले जातात. हे आपण यात बघत बघतोय. यानंतर यानंतर आपण या रोमन संख्यांचे नियम समजून घेऊया. तर पहिला नियम आहे, आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एका पुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या मिळते. उदाहरणार्थ, I I is equal to one plus one is equal to two, X X is equal to ten plus ten is equal to twenty अशा पद्धतीने लिहितात. यानंतर दुसरा नियम असा आहे, आय व एक्स ही चिन्हे एका पुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहितात. व्ही हे चिन्ह एका पुढे एक लिहित नाहीत. याचं उदाहरण उदाहरण जर आपण बघितलं तर पुढील प्रमाणे, I I I is equal to one plus one plus one is equal to three. परंतु पंधरा ही संख्या व्ही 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 अशी लिहित नाहीत, ती एक्स व्ही अशी लिहितात. यानंतर नियम क्रमांक तीन असा आहे की आय किंवा व्ही यांपैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत डावीकडील संख्येत मिळवली जाते. उदाहरणार्थ, V I is equal to five plus one is equal to six, V I I is equal to five plus one plus one is equal to seven अशा प्रकारे. यानंतर पुढील चौथा नियम असा आहे की आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येतून वजा करतात. टीप: I, x व सी ही तीनच चिन्हे मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहितात. उदाहरणार्थ, I V is equal to five minus one is equal to four, I X is equal to ten minus one is equal to nine अशा प्रकारे. यानंतर पुढील पाचवा नियम असा आहे की दहाच्या पुढील संख्या लिहिण्यासाठी प्रथम ती संख्या दहा, पाच, एक अशा गटांत विभागून वरील नियमानुसार लहान किंवा मोठे संख्याचिन्ह वापरून लिहितात. उदाहरणार्थ, X X I I I is equal to ten plus ten plus one plus one plus one is equal to twenty three.
विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे जे प्रश्न दिलेले आहेत यांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.